नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपल्याला उत्तरासहित सोडवायची आहे. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. पंधरा ऑगस्ट नंतर आपली ही चाचणी होणार आहे. त्यासाठी विचारलेला अभ्यासक्रम बघा, प्रकरण क्रमांक एक, दोन, तीन, चार म्हणजेच एक ते चार प्रकरणं आपल्याला गणिताची चाचणीसाठी येणार आहेत, म्हणून चारही प्रकरणांचा व्यवस्थित अभ्यास करून ठेवा. या विषयावर आधारित अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला नक्की विचारले जातील. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारख्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीची प्लेलिस्ट आपल्याला सहज मिळेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. इयत्ता सहावी गणित घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला अ, फक्त उत्तरे लिहा. बघा या ठिकाणी चार गुणांसाठी आपल्याला चार प्रश्न विचारलेले आहेत, गणिताची उदाहरणं विचारली, ती सोडवल्यानंतर आपल्याला अचूक उत्तर या ठिकाणी लिहायचे एका शब्दात आणि चार गुण मिळवायचे. बघा पहिलं उदाहरण, सात या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या लिहा, ती येते वजा सात. दुसरं, वजा नऊ अधिक चार बरोबर वजा पाच. तिसरं उदाहरण, वजा सहा या संख्येची विरुद्ध संख्या लिहा, ती आहे अधिक सहा. प्रश्न चौथा, ज्या रेषेला दोन अंत्यबिंदू असतात त्या रेषेला काय म्हणतात? ती रेषा आहे रेषाखंड. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या लावा. कोणांची मापे आणि कोणांचे प्रकार. बघा कोणाचं माप आहे पहिल्याचं एकशे ऐंशी अंश आणि तो येतो सरळ कोन येतो, त्याचा बी पर्याय बरोबर आहे. पुढचं पन्नास अंशाचा कोन आहे तो लघुकोन आहे आणि त्याचा ए पर्याय. तिसरा आहे दोनशे पन्नास अंश, तो आहे प्रविशाल कोन, डी पर्याय. चौथा आहे तीनशे साठ अंश, सी पर्याय, तो पूर्ण कोन आहे. अशा पद्धतीने आपण कोणांच्या जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू बघा, सोडवा दोन गुणांसाठी. दोन उदाहरणं आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत. पहिलं उदाहरण, वजा सहा कंसात वजा सहा वजा कंसात वजा तीन, त्याचं उत्तर येतं वजा तीन. या पद्धतीने उदाहरण ते सोडवायचं आहे. पुढचं आहे कंसात अधिक सात वजा कंसात अधिक दोन, उत्तर आहे पाच. त्यानंतर पुढचा प्रश्न, अंशाधिक अपूर्णांकांचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. चार गुणांसाठी हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. बघा ते उदाहरण पहिलं, चार तीन छेद पाच, त्याचं उत्तर येतं तेवीस पंचमांश. पुढचं आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकांचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा. तेरा छेद पाच, त्याचं आहे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर दोन तीन छेद पाच. त्यानंतर प्रश्न तिसरा सोडवा. पहिलं उदाहरण चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. दोन उदाहरणं दिलेली आहेत. एक एक छेद चार अधिक तीन एक छेद दोन, त्याचं उत्तर येतं एकोणावीस छेद चार. पुढचं उदाहरण सहा छेद सात गुणिले दोन छेद पाच, उत्तर आहे बारा छेद पस्तीस. त्यानंतर ब भाग, दिलेल्या मापाचा कोन काढा. सत्तर अंश मापाचा कोन या ठिकाणी कंपासच्या सहाय्याने काढायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची गणित विषयाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रथम सत्राच्या सुद्धा प्रश्नपत्रिका आपल्याला याच पद्धतीने सोडवायला मिळतील. या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असल्यास कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.